मित्रांनो, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे का माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आपण कदम काकी नवीन घर घेतलं कदम काकीनी आणि आपण आज जाणार आहोत तिकडे आणि आज पूजा आहे तिकडे. तर आपले सगळे येतात, चालीमधले सगळे येतात. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि जर तुम्ही नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आपली व्हिडिओ स्टार्ट करूया.
तर मित्रांनो, आमच्या बाजूला कदम काकी राहत होत्या, त्यांनी आता नालासोपारा वेस्टला नवीन रूम घेतलेला आहे.
आपण रिक्षा पकडणार आहोत.
तर तिकडे पूजा आहे, तर आपण आता तिकडे जाणार आहोत. तर इकडे हे पुरा रूम आहे. तर हे बघा, इथे मंदिर आहे.
आपण स्वतः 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 भरायचं जायचं. आपल्या कुठली वस्तू पाहिजे ना बाबा, हे मला तुला घ्यायचे. नऊवारी साडी आहे.
तर इथे पूजा पार पडलेली आणि इथे काकींची सर्व लेडीज ओटी भरतायत.
तुझा पण एक ही वैशाखी दिला नाही. अरे बाबा,
हम्म.
बहिणी बहिणीचा
तर इकडे पूजेचा सगळा विधी केलेला आहे.
थोडस नको, खरं थोडस
या ओरडे.
थोडस जा. सगळे आले का?
तरी बघा, ही आमची कदम काकी आहे.
भरा तुम्ही भरा, आम्ही पण भरा.
हे माझे मित्र आहेत.
आवड बाहेरच नाही आला.
तर
आम्ही आता वरती टॅरेसवर आलेलो आहोत, पाहू शकता.
हा पुरा मित्रांनो टेरेस आहे. जा तू पुढे, जा तू पुढे. अरे बोल, बघा पुरा टेरेस. तर फुल टेरेस आहे.
तर इकडे सगळं जेवणाची तयारी चालू आहे आणि इकडे लेडीज बसले जेवायला.
एवढंच. तुम्हाला व्हिडिओ चांगला वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि माझे व्हिडिओ बघत राहा N for नील. तर आता आपण भेटूया पुढच्या व्हिडिओला, तोपर्यंत बाय बाय.